कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मेहकर तालुक्यातील बेलगावमध्ये वन्य प्राणी यांचा सुळसुळाट, वन विभाग यांनी लक्ष घातलं पाहिजे. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी यांनी लक्ष देण्याची गरज. गावात अगदी मेन रस्त्यावर लाईनच्या तारा खाली लोंबकळत आहेत, त्यामुळे नागरिक किंवा वन्य प्राणी त्यांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. गत 6 ते 7 महिने झाले लाईनचे तार खोळंबले आहेत आणि लाईनमन नसल्यानं वन्य प्राणी किंवा नागरिक यांचा जीव जाऊ शकतो. कारण लाईनमन नसल्यानं ऑपरेटर गावातील नागरिक यांनी फोन करून लावल्यास लाईन बंद करत नाही तोपर्यंत जीव जाऊ शकतो. जंगलात पुरेसे खाद्य मिळत नसल्यानं अनेक माकडे गावात शिरलेत. अशीच माकडे आपल्या पिल्लांना घेऊन घरावर किंवा टांगत्या तारेवर उड्या मारत आहेत. त्यामुळे दोन पिल्लांचा विजेच्या धक्क्यानं नागरिक यांनी काठीच्या साहाय्यानं त्यांचा जीव वाचवलाय. त्यातील दोन पिल्लांचा विजेच्या पोलवरील हाय टेन्शन वायरचा धक्का लागल्यानं लाकडाच्या साहाय्यानं त्याला नागरिक यांनी खाली पाडले. माकडे हे वन्य प्राणी असल्यानं त्यांची जबाबदारी वनविभागाने घेण्याची गरज आहे. माकडाची टोळी या भागात अन्नाच्या शोधात आहे. त्यापैकी एक टोळीतील दोन माकडे खेळत असताना पोलवरील अत्यंत खाली लाईनच्या तारा लोंबल्यानं त्यांनी ताराला पकडले आणि शॉक लागला. वारंवार घडणाऱ्या या घटनांकडे गांभीर्यानं पाहिलं जात नाही, त्यामुळे दोन्ही खात्याच्या अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची गरज आहे, अशी अपेक्षा गावातील नागरिक उपस्थित करत आहेत. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार.